जय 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 तुम्हारे साथ हैं करेंगे जीतेंगे हम सब ठरेंगे करेंगे जीतेंगे हम सब ठरेंगे

जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची ठरावीस गावांची जिम्मेदारी घेतलेली आहे कुठलीही तोल भेटणार नाही प्रत्येक गावातून चटणी येणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांची जेवणाची सोय कर ते जे एक अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा आम्ही रथ तयार करणार होतो तुम्हाला त्या दिवशी समजत आणि सकल मराठा समाजधारा धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधीला आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि मनसदारा दर्गी पटला ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅली सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन संपूर्ण मराठा सकल मराठा मागणी जी आहे पन्नास टक्के मराठ्यांचा बाले किल्ला असणारा आणि

आणि दहा तारखेच्या रॅलीला मी जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुषातील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रॅलीचं एकंदरीत नियोजन दे देवी देवीकर चौकापासून सुरुवात होणार आहे दारासमधील देवी दर्गा संत गाडे आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबा चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीची सांगता होणार आहे आणि या रॅलीला धाराशिव शहरातून मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम बांधव असतील धमदर असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्प उपाचं नियोजन केलेलं आहे सर्व नगरचे लोक असतील मराठा लोक असतील यांनी पाणी साफ पाणी द्यायचं अल्प उपाच नियोजन केलेलं आहे